सेवेच्या क्षेत्रात अत्यंत निरपेक्षपणे काम करणारी संस्था म्हणून महाराष्ट्रात जनकल्याण समितीची ख्याती आहे. जनकल्याण समितीतर्फे महाराष्ट्रात तेरा मोठे सेवा प्रकल्प चालवले जात आहेत.
समितीतर्फे ठाणे, नाशिक आणि अहिल्यानगर इथे रक्तपेढ्या चालवल्या जात आहेत. या रक्तपेढ्यांनी रक्तदान चळवळीचा मानदंड प्रस्थापित केला आहे. पनवेलमध्ये असलेलं जनकल्याण समितीचं डॉक्टर प्रभाकर पटवर्धन स्मृती रुग्णालय हजारो रुग्णांना दरवर्षी दर्जेदार सेवा देत आहे.
ग्रामीण आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी लातूरचं जनकल्याण निवासी विद्यालय शिक्षणाचं तीर्थक्षेत्र बनलंय. तब्बल पावणे सहाशे विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात बारा गावांमध्ये जनकल्याण समितीतर्फे भारत माता मंदिर प्रकल्प सुरू आहे आणि हा प्रकल्प गावांच्या सर्वांगीण उपक्रमांचं केंद्र झालाय.
सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त जनकल्याण समितीनं पुण्यात सेवा भवन हा प्रकल्प कार्यान्वित केला. या प्रकल्पाचं ब्रीदवाक्य आहे समाधान निरपेक्ष सेवेचं. रुग्ण आणि नातेवाईकांच्या सेवेचा हा एक महत्त्वपूर्ण प्रकल्प ठरलाय.
जनकल्याण समितीच्या पूर्वांचल विकास प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्रातल्या आठ शहरांमध्ये वसतिगृह चालवली जात आहेत. तिथले विद्यार्थी शिक्षणाबरोबरच देशभक्तीचेही संस्कार घेत आहेत.
दिव्यांग क्षेत्रात पाच सेवा प्रकल्पांच्या माध्यमातून जनकल्याण समितीचं काम सुरू आहे. लातूर हरंगुळ इथं संवेदना सेरेब्रल पाल्सी विकसन केंद्राच्या माध्यमातून सेरेब्रल पाल्सीग्रस्त मुलांच्या सर्वांगीण विकासाचं काम केलं जातं. अठरा वर्षांवरील बौद्धिक दिव्यांगांच्या स्वावलंबनासाठी लातूरजवळ नदी हत्तरगा इथं घरोंदा हा एक वेगळा प्रकल्प साकारला आहे. तर हरंगुळ लातूरमध्ये संवेदना औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या रूपानं दिव्यांगांसाठीचं महाराष्ट्रातलं पहिलं I T I सुरू झालंय.
दिव्यांगांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम लातूर आणि मुंबई उपनगर जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रांमार्फत सुरू आहे. ही दोन्ही केंद्र जनकल्याण समितीमार्फत उत्तम रीतीनं चालवली जात आहेत.
हे सारे प्रकल्प समाजासाठी अत्यंत उपयुक्त ठरले आहेत. सेवाभावी आणि निरपेक्ष भावनेनं काम करणारे कार्यकर्ते हे प्रकल्प चालवत आहेत. समाजाकडून दातृत्व भावनेतून जे सहाय्य मिळतं त्यातूनच ही सेवा कार्य निरंतर सुरू आहे.
आपणही या प्रकल्पांना भेट द्या, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन द्या आणि या प्रकल्पांना शक्य असेल ते सहाय्य करून समाजसेवेच्या कार्यात अवश्य सहभागी व्हा. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती, निरपेक्ष सेवेची बावन्न वर्ष.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती, निरपेक्ष सेवेची बावन्न वर्ष.